एस्कालेटर हा प्रकार बऱ्याच भारतीयांसाठी नवीन आहे. गावाकडून लोक शहरात आल्यावर त्यांना रेल्वे प्लॅटफॉर्म आणि मॉलमध्ये हा प्रकार पाहायला मिळतो, तेव्हा त्यांच्याकडून अशा चुका होतच राहतात, जसं की आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे. पण त्यांचे फक्त असे व्हिडिओ काढून आपण मजा घेणे योग्य नाही. त्यांना याबद्दल योग्य ती माहिती द्यावी, ना की व्हिडिओ काढून मजा बघावी. या एस्कालेटरमध्ये जर या महिलेची साडी गुंतली असती तर किती मोठा अपघात झाला असता, याची जाणीव त्यांना नाही. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला असे नवीन लोक असतील तर तुम्ही त्यांना मदत करा, फक्त गंमत पाहत बसू नका. आणि हा व्हिडिओ तुमच्या परिवारातील प्रत्येकासोबत शेअर करा, गावाकडचे असो वा शहरातील, ते यापुढे दुसऱ्यांना मदत करतील व ज्यांना माहिती नाही त्यांना समजून येईल की हा काय प्रकार आहे. बाकी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला लाईक करा.